ठीक आहे. आणि आपण बाही बनवतोय, जसं की छातीचं माप आहे 28 ना, 28चा चौथा झाला 7. 7 अधिक पुन्हा अर्धा घ्यायचा कायमस्वरूपी. जर 32 असेल तर 32चा चौथा आणि त्यातही अर्धा. आणि उंची घ्या, किती उंची लागते तुम्हाला? किती उंची लागते?
4.5.
किती? 4.5. मग 4.5 आहे. जर अस्तरची असेल समजा, हा 4 आहे, जर अस्तराची असेल तर फक्त अर्धा किंवा 1 इंच वाढवायचा.
4 4.
तर आपण कॉमनली 1 इंच वाढवून घेतो हा अस्तराची समजून. आणि आता अस्तराचं आहे ना, मग असं चौकोन बनवून घ्यायचा. चौकोन बनवल्यानंतर ना वरून खाली जर बाही छोटी आहे तर इथे तुम्ही 2.5 येऊ शकता, 3 येऊ शकता. आणि आतमध्ये लहान बाही आहे, बारीक माप आहे तर 1.5 इंच जायचं. जाड मापाला किती जाल? 2. सरळ तिरकस रेषा द्या, याला हाफ करा. कुठेही सेप देत नाहीये आणि आपली बाही उरतही नाही आणि कमीही पडत नाही. आणि इथे बाही फिटिंग देणार आहे, तर बाही फिटिंग किती तुमची? समजा 10 आहे, तर 10च्या निम्मे 5 आणि 5 अधिक 1.5 जे काय असेल ना त्याच्यात 1.5 टाकायचा.
10ची. हां,
म्हणजे 14 असली तर 7 घ्या, 7 अधिक 1.5 घ्या. आणि ही बाही जी आहे ती आपली अशी रेडी झाली आहे. त्यानंतर तिला आपण कट करून घेऊया. पण मात्र अशी कट करता करता तिला एक सेप येऊन जातो आपोआप आणि तो आलेला आहे. आणि इथून खोल भाग कापा, बाही बरोबर कंप्लीट. ओके.